माझी मम्मी इंटेलिजंट. काय बोलायचं म्हणजे, मेहंदी ना काढली आता,
एक एक कापूर घेतला, इथं असं ठेवलं, लावला, त्याच्यावरती हात असा असा फिरवला.
लावला आणि त्याच्यावरती हात फिरवत बसले. आणि जरा दाखव काय हात काढलाय तुझा.
असं म्हणजे काय माहितीये का, एक तर ते वाळीनं झाले ग, वाळत नाही की ते.
नाही, हात दाखव पहिला जरा तू. तू हात दाखव, मी तुला काय विचारायला लागलोय, हात दाखव म्हणून सांगायलोय ना.
ऐक की सांगालोय काय ते मी. अगं थांब की दाखवतो, म्हणालोय ना दाखवतो.
दाखव म्हणताना, अगं दाखव,
अगं ऐक ग तू, सांगतो ऐक.
अगं दाखव म्हणताना काय हाताची वाट लावून घेतले. हा हे बघा, जळलेला हात. काहीही उद्योग करत असते. ते इतकी छान मेहंदी काढली होती, त्यात सुद्धा काहीतरी काय हे बघा, हे असं प झाडं वाळलेली काढले आणि इकडं आणि काय काय काढले. काय बोलायचं, मेहंदी काढून सुद्धा असं म्हणजे माणसं अशी वाळवतात मम्मी. तव्यावरती ते हे लवंग बघ.
वाळवत नाहीये मी, मला ना कापराचा वास असा एकदम घ्यायचा होता, म्हणून मी वाटी तिथं कापूर एवढी वाटीनं भरून घेतला होता आणि एक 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 असं टाकून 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 असं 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 करत बसले होते.
देवा बुद्धी दे रे, बुद्धी दे.
मग तुम्ही लोक मला एकटीलाच ठेवून गेलात, मग मला करमेना झालं होतं, म्हणून मी असं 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 केलं.
हम्म, छान.